maharashtra राज्यात आज indian medical association म्हणजेच IMAच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी असा डॉक्टरांचा संप सुरू झालेला आहे. हा संप होमिओपॅथिक डॉक्टरांना म्हणजेच maharashtra medical council म्हणजेच MMCमध्ये नोंदणी करण्याच्या शासकीय निर्णयाविरोधात हे संप आहे. सकाळी 8 वाजल्यापासून तर उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत चालणाऱ्या या संपामुळे राज्यातील सरकारी, खाजगी आणि पालिका रुग्णालयांमधील नियमित आरोग्यसेवा ही पूर्णपणे कुठेतरी ठप्प झालेल्या आहेत. आपत्कालीन सेवा सुरू राहणार असल्या तरी देखील OPD, नियोजित शस्त्रक्रिया आणि इतर उपचार हे थांबलेले आहेत किंवा ते पुढे ढकललेले आहेत किंवा ते थांबण्याचा एक यामागे कुठेतरी होऊ शकतं. याचा सर्वाधिक परिणाम सामान्य रुग्णांवरती म्हणजेच ग्रामीण भागातील आणि गरीब वर्गावरती होत आहे. आरोग्यसेवा ही कोमात जाण्याची किंवा ती कोलमडण्याची स्थिती निर्माण झालेली असू शकते. हा संप का पुकारला गेला, कारण काय आणि याचा परिणाम हा कोणावर, आणि हेच सगळ्या गोष्टी आहेत किंवा यामागील विधानं, हेच प्रकरण हे समजून घेणं तेवढंच आवश्यक आहे. शासनानं होमिओपॅथी पदवीधरांना म्हणजेच BHMS या वर्षाच्या किंवा यांना एका वर्षाच्या certificate course in modern pharmacology म्हणजे CCMP नंतर MMCमध्ये नोंदणी करून allopathy औषधं लिहिण्याची परवानगी दिली आहे. IMAच्या मते हे निर्णय किंवा हा जो निर्णय घेतला आहे तो निर्णय रुग्णांच्या सुरक्षेला कुठेतरी धोका निर्माण करू शकतो. MBBS डॉक्टरांना 5.5 वर्षांचा म्हणजे 5.5 वर्षांची कुठेतरी कठोर असं शिक्षण आणि प्रशिक्षण हे मिळतं, तर CCMP हा केवळ 1 वर्षांचा आठवड्यात 2 दिवसांचा अभ्यासक्रम आहे. होमिओपॅथी आणि allopathy या दोन वेगळ्या वैद्यकीय अशा पद्धती आहेत. होमिओपॅथी डॉक्टरांना allopathy चा अनुभव नसल्याने चुकीचे निदान आणि उपचार हे होऊ शकतात, ज्यामुळं रुग्णांच्या जीवाला कुठेतरी धोका निर्माण होईल. IMAने याला मेक्सोपॅथी म्हणून देखील विरोध केलेला आहे किंवा हा निर्णय राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजेच NMC आणि कायद्याच्या विरुद्ध असल्याचं देखील IMAचं म्हणणं आहे. यापूर्वी IMAने शासनाला निवेदनं देखील दिलेली होती आणि एकदा शासनाने ही प्रतिक्रिया स्थगित केलेली होती, परंतु आता पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टीवरची स्थगिती उठल्यानं आणि हे प्रकरण मिटल्यानं सुरू केल्यानं डॉक्टरांनी संपाचा इशारा दिलाय आणि तो अंमलात आणलेला जो काही कायदा आहे तो रद्द करावा असं त्यांचं म्हणणं आहे. हा संपाचा थेट परिणाम रुग्णांवरती होत आहे. राज्यातील लाखो रुग्णांना आज OPD बंद असल्यानं तपासणी आणि उपचार मिळणार नाही आहेत. ग्रामीण भागात जे काही आरोग्य केंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे PHC आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये डॉक्टरांची कमतरता अगोदरच आहे. त्यातच हा संप आणखी त्रासदायक ठरू शकतो. गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब ज्यांना खाजगी रुग्णालये परवडत नाहीत त्यांना सर्वाधिक त्रास या माध्यमातून, या संपातून होऊ शकतो. शहरांमध्येही mumbai, पुणे, नागपूर यांसारख्या अधिकच्या शहरांमध्ये ठिकाणी किंवा ही रुग्णालये बंद असल्यानं रुग्णांची गर्दी वाढवू शकते. तसंच या संपामुळं वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या निवासी डॉक्टरांवरती म्हणजेच MARD म्हणजेच मार्डवरती अतिरिक्त असा भार देखील पडू शकतो, ज्यांनीही या संपात सहभाग घेतलेला आहे. एकंदरीतच हा संप आरोग्य व्यवस्थेची कुठेतरी कमकुवतता उघड करतो आहे, ज्यात डॉक्टरांची कमतरता, ग्रामीण भागातील अपुरी सुविधा आणि शासकीय निर्णयांची अस्थिरता यांचा यामध्ये समावेश आहे. संप सुरू झाल्यानंतर अद्याप शासनाकडून अधिकृत अशा कुठल्याही प्रकारे प्रतिक्रिया ह्या आलेल्या नाहीत. मात्र यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना IMAने पत्र लिहून हा निर्णय स्थगित करण्याची मागणी केली होती. म्हणजेच BHMS झालेल्या डॉक्टरांना या सगळ्या परवानग्या देऊ नयेत असं त्यांचं म्हणणं होतं, त्यातून ती मागणी होती. शासनाने याला आरोग्य सेवा विस्तार म्हणून या सगळ्या निर्णयाकडं पाहिलेलं असलं तरी देखील डॉक्टरांच्या विरोधामुळं आणि डॉक्टरांकडूनच डॉक्टरांना होणाऱ्या विरोधामुळं हे मागे हटतील का हे पाहावं लागेल. विरोधी पक्षांकडून जसं की शिवसेना किंवा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांच्याकडून अद्याप कुठल्याही प्रकारे किंवा नेत्यांकडून प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. पण आरोग्य सेवेच्या मुद्द्यावरती ते शासनाला धारेवरती धरू शकतात. IMAने मात्र स्पष्टपणे सांगितलं आहे की हा निर्णय मागे घेतला नाही तर भविष्यात मोठं आंदोलन हे पुकारलं जाणार आहे. ते सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी देखील करत आहेत, ज्यामुळं कायदेशीर लढाई ही वाढू शकते, गुंतागुंती वाढू शकतात. होमिओपॅथी डॉक्टरांच्या संघटना जसं की महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिल याला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहते आहे. त्यांनी देखील अनेक वर्ष ब्रिज कोर्स आणि नोंदणीसाठी लढा दिलेला आहे, ज्यामुळं ग्रामीण भागात आरोग्यसेवा हे पोहोचेल असा त्यांचा युक्तिवाद आहे. मात्र या संपानंतर ते काय निर्णय घेतील, म्हणजेच शासनाच्या निर्णयाला पाठिंबा देत ते नोंदणी प्रक्रिया सुरू ठेवतील का किंवा डॉक्टरांच्या विरोधामुळे मागे हटतील का? होमिओपॅथी डॉक्टरांची बाजू ही आहे की CCMP course त्यांना allopathy औषधांचं ज्ञान देतोय, पण IMAच्या मते हे अपुरं आहे. या वादात होमिओपॅथी डॉक्टरांना नवीन अशा संधी मिळाली असली तरी देखील रुग्ण सुरक्षा ही प्राथमिकता असायला हवी असं IMAचं म्हणणं आहे.
संपानंतर शासनाला निर्णय मागे घ्यावा लागेल किंवा चर्चेची प्रक्रिया ही सुरू करावी लागेल. यापूर्वी अशा वादात शासनानं ही स्थगिती दिलेली होती, त्यामुळे काही वेळी तेच होऊ शकते. मात्र निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शासन डॉक्टरांच्या मागण्या मान्य करेल का किंवा होमिओपॅथी डॉक्टरांच्या बाजूने शासन किंवा सरकार उभे राहील हे पाहावे लागेल. दीर्घकाळात शासनानं म्हणजेच MBBSच्या जागा वाढवणं, ग्रामीण भागात डॉक्टरांना प्रोत्साहन देणं आणि टेलिमेडिसिन यांसारख्या काहीतरी उपाययोजना करणं हे तेवढंच गरजेचं आहे. अन्यथा असे संप, डॉक्टरांचेच संप, डॉक्टरांनीच डॉक्टरांना केलेला विरोध हा संप वारंवार होऊन आरोग्य व्यवस्था या कोलमडीला येऊ शकतात किंवा कमकुवत होऊ शकतात. हा संप फक्त डॉक्टरांच्या हक्कांचा नाही आहे, तर रुग्णांच्या सुरक्षेचाही मुद्दा यामध्ये आहे. शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून यामध्ये कुठेतरी तोडगा काढावा, अन्यथा महाराष्ट्रातील होमिओपॅथिक डॉक्टर्स आणि allopathic डॉक्टर्स या सगळे संपामध्ये संप करतील, अनुचित असे प्रकार देखील उद्भवतील, रुग्णांना कुठेतरी जे उपचार मिळायला हवेत ते मिळू शकणार नाहीत, हे कुठेतरी काहीतरी धोके निर्माण होऊ शकतात, असे काहींचं म्हणणं आहे की त्यामुळेच IMAकडून विरोध होत आहे. आरोग्य ही मूलभूत गरज आहे आणि तिच्या नावानं राजकीय खेळ खेळणं हे कुठेतरी बंद व्हायला हवं, असं देखील काहींचं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे आता IMA आणि जे काही होमिओपॅथिक डॉक्टर्स आहे त्यांची संघटना आहे ते कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडं पाहत आहे, सरकार कशा पद्धतीने सामोरं जात आहे हे देखील तेवढंच पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर हे एक आज सकाळी 8 ते उद्या सकाळी 8पर्यंत जो लाक्षणिक असा संप आहे डॉक्टरांचा, तो आता कुठेतरी म्हणजे सरकार त्यांच्या मागण्या कशा पद्धतीने मान्य करतंय किंवा नाही करतंय किंवा तोडगा काय निघतोय हे देखील पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर जर हा तोडगा या निघालाच नाही तर IMA यापुढे कशा प्रकारे राज्यव्यापी डॉक्टरांचा संप जो आहे तो सुरू राहतो की तो स्थगित होतोय किंवा वेगळ्या पद्धतीने ते याकडे पाहतात हे देखील पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत ते आपली भूमिका कशा पद्धतीने मांडतात हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि डॉक्टरांनी केलेल्या डॉक्टरांच्या विरोधातील संपाबद्दल आणि सरकारच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.